नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त कुरकुरीत अशी अळूवडी दाखवणार आहे, पण ही जरा मी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. इथे मी भिजवलेली चणाडाळ तर वापरणार आहेच, शिवाय आपण नेहमी जेव्हा अळूवडी बनवतो तेव्हा लाल देठाचा अळू वापरतो, तर इथे मी आज हिरव्या देठाचं अळू वापरून अळूवडी बनवणार आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी साधारण 10 अळूची पानं घेतलेली आहेत आणि त्याचं देठ काढून टाकलेलं आहे, कारण देठाकडल्या भागात थोडंसं जास्त हे खाजरं असतं. तर आता हे अळू स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता हे बारीक चिरून घ्यायचं आहे. नेहमी अळूवडी बनवतो तेव्हा आपण अख्खी पानं वापरतो, पण इथे मी हे बारीक चिरून घेणार आहे आणि अशा प्रकारे मी ही सगळी पानं चिरून घेणार आहे. इथे मी बेसन पीठ वापरायच्या ऐवजी अख्खी चणाडाळ वापरत आहे. तर इथे मी 1 वाटी चणाडाळ घेतलेली आहे आणि ती 2 तास पाण्यात भिजत ठेवली होती. तर आता ही चणाडाळ, 2 लसणीच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि एक पेर आलं, हे सगळं आता मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. सर्व अळूची पानं बारीक चिरून झालेली आहेत. आता याच्यामध्ये मी 1 चमचा धने जिरे पावडर, लाल तिखट, हळद, हिंग आणि पांढरे तीळ घातलेले आहेत. आता याच्यात मी मगाशी जी डाळ वाटलेली आहे ती सगळी घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अळू हे खाजरं असल्याने याच्यामध्ये मी पाव वाटी चिंचेचं कोळ घातलेलं आहे, जेणेकरून अळूची ही खाज कमी होईल आणि घशाला त्रास होणार नाही. त्यानंतर आता याच्यात मी पाव वाटी बारीक रवा घातलेला आहे आणि आता हाताने हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यात मी 4 चमचे तांदळाची पिठी घातलेली आहे, जेणेकरून याला छान बाइंडिंग पण मिळेल आणि तांदळाच्या पिठीने आणि रव्याने या अळूवड्या छान कुरकुरीत बनतील. तर आता हे हाताने छान परत एकदा एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि याचे उंडे बनवून घ्यायचे आहेत.
एकीकडे मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि आता त्याच्यामध्ये हे मी उंडे ठेवलेले आहेत. साधारण 15 ते 20 मिनटं हे वाफून घ्यायचे आहेत. उंडे छान शिजलेले आहेत. ते थोडेसे कोमट झाल्यानंतर सुरीने मी ते कापून घेतलेले आहेत आणि आता हे पॅनमध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि थोडे तीळ घातलेले आहेत आणि आता त्याच्यामध्ये या सगळ्या अळूवड्या दोन्ही बाजूनी मस्त अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. मस्त गरमागरम खमंग कुरकुरीत अशा या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. वरनं मी थोडंसं लाल तिखट आणि चाट मसाला भुरभुरवला आहे, कोथिंबीर घातलेली आहे. तेव्हा तुम्ही अशा प्रकारे या अळूवड्या नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.